Indrayani शिक्षण प्रसारक मंडळ डिगस संचलित Pushpasen Sawant junior college of science आणि sindhudurg अकॅडमी. आमचे courses I I T J E E, NEET, M H T C T आणि स्टेट बोर्ड. प्रशिक्षण घेण्यासाठी कोटा, हैदराबाद, दिल्ली इत्यादी ठिकाणचे तज्ज्ञ शिक्षक व अनुभवी प्राध्यापक. आमचा पत्ता मुंबई गोवा हायवे, ओरोस, वाडी हुमरमळा. संपर्क एक्क्याण्णव अठ्ठावन्न अठ्ठ्याहत्तर त्र्याऐंशी पंचेचाळीस.
भाजप कार्यालय येथे विराजमान झालेल्या sindhudurg राजाचे खासदार नारायण राणे यांनी सपत्नीक दर्शन घेतलंय. यावेळेस त्यांच्यासोबत भाजपचे kudal मालवण विधानसभा प्रभारी निलेश राणे उपस्थित होते.
कारणमच्युतम् आविर्भूतं च सृष्ट्यादौ प्रकृते पुरुषात् परम् एवं ध्यायतो नित्यं स योगी योगिना वरः. नमो व्रातपतये नमो गणपतये नमः प्रमथपतये नमस्ते अस्तु लंबोदराय एकदंताय विघ्ननाशिने शिवसुताय श्रीवरदमूर्तये नमो नमः. भक्त्या दीप प्रयच्छामि दीपो यौ प्रति.
यावेळेस sindhudurg जनतेला सुखसमृद्धी आणि भरभराटी लाभू दे अशी प्रार्थना यावेळेस नारायण राणे यांनी गणरायांच्या चरणी केली आहे.
लाडके निलेशजी राणे साहेब आज kudal मालवण मतदार संघात जे काय उभे राहतले त्या ठिकाणी सुद्धा विघ्नहर्ता आम्ही आज साकडा घातलेला आहे. ते चांगल्या भरघोस मताने निवडून येऊन आनंदाप्रमाणे तुमची आज जे काय असणारे सिंधुराच्या प्रतिष्ठानच्या वतीने सेवा करतली अशी गणपती बाप्पाकडे मागणी मागलेली आहे. ती मान्य करा, केलेली सेवा मान्य करा.
तसंच येत्या विधानसभा निवडणुकीत kudal मालवण मतदारसंघातून भाजपचे नेते निलेश राणे यांना मोठ्या मतांनी यश प्राप्त होऊ दे असं गाऱ्हाणं देखील यावेळेस घालण्यात आलं. भाजपचे kudal मालवण विधानसभा प्रभारी व माजी खासदार निलेश राणे यांच्या संकल्पनेतून kudal येथे sindhudurg राजाची प्रतिष्ठापना करण्यात आली. या गणरायाचे खासदार व माजी केंद्रीय मंत्री नारायण राणे व त्यांच्या पत्नी सौ निलिमाताई नारायण राणे यांनी यावेळेस दर्शन घेतलं. Bureau report, Kokanshahi.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इन्स्टा.